नमस्कार, Madhuri's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे हिरव्या मिरचीचा ठेचा. करायला एकदम सोपा आहे, झटपट होतो आणि तुम्ही ह्या गरम गरम भाकरीसोबत वगैरे खाऊ शकता, छान लागतो आणि सगळ्यांनाच खूप आवडतो. तर ती रेसिपी कशी करायची ती तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता इथे बघा मी घेतल्या त्या हिरव्या मिरच्या कमी तिखटवाल्या, इथे बघू शकता तुम्ही. आणि या काय करायचं, बाजारातून आणल्याच्या नंतर आहे ना पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि एका सुक्या कपड्याने, सुती कपड्याने छान अशा पुसून घ्यायच्या त्या. म्हणजे काय होतं ना, यामध्ये जर आपल्याला हा खरटा जर ठेवायचा असेल 4-5 दिवस तर तो चांगला टिकतो, खराब होत नाही. म्हणून या मिरच्या आहेत त्या पुसून घ्यायच्या, यामधलं पाणी पूर्ण काढून पुसून घ्यायच्या व्यवस्थित. तर आता ह्या मिरच्या सगळ्या बघा मी पुसून घेतलेल्या आहेत. आता आपण ना ह्या कट करून घेऊया, हे सगळं काढून टाकूया देठ वगैरे, आणि ह्या आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. तर आता मी या कट करून घेते. हे बघा, या अशा प्रकारे तोडून घ्यायच्या या मिरच्या. हे बघा, असा ह्या जो देठ आहे ना, देठाकडची बाजू आहे ती काढून टाकायची अशी, आणि हे बघा असं तोडून घ्यायची. हे बघा असं आता हे सगळ्या तोडून घेते मी. तर आता इथे बघा मी ह्या मिरच्या आहेत त्या तोडून घेतल्या आहेत, हातानेच तोडलेल्या आहेत. तुम्ही हवं तर सुरीने पण कट करू शकता. तर त्या भरल्यात किती, एक वाटी. त्याचप्रमाणे मी घेतले त्याच्याबरोबर एक वाटी हे शेंगदाणे कच्चे आहेत, ते आपल्याला आता भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे घेतलेत 8 ते 9 लसणीच्या पाकळ्या आणि कोथिंबीर घेतली थोडीशी. कोथिंबीरीने कसं आपला हा जो ठेचा आहे ना त्याला छान अशी चव येते. इथे तेल घेतलंय फोडणीला, चवीनुसार मीठ आणि इथे अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे. तर आता आपण आधी एक करायला घेऊया. तर आता बघा मी गॅसवरती तवा गरम करून घेतलाय आणि यामध्ये ना आपण आधी आता शेंगदाणे हे भाजून घेऊया चांगले करपूस असे. गॅस मिडियम ठेवलाय मी आणि हे छान असे खरपूस आता मी भाजून घेणार आहे शेंगदाणे. तर आता इथे बघा मी हे शेंगदाणे आहेत ना ते मीडियम गॅसवरती खरपूस असे भाजून घेते. तर आता इथे तुम्ही बघू शकता आपले शेंगदाणे आहेत ते भाजून झालेले आहेत. तर आता आपण ना हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता यामध्येच ना आपण एक चमचाभर तेल घालूया, जिरं घालूया अर्धा चमचा, लसूण. गॅस मी इथे स्लो ठेवलेला आहे आणि ह्या ज्या मिरच्या आहेत ना त्या आपण या घालूया. हलक्याच आपल्याला ह्या गरम करून घ्यायच्या आहेत.
आता आपल्या मिरच्या बघा छान अशा भाजून झालेल्या आहेत. तर आता मी गॅस बंद करते आणि ही जी कोथिंबीर आपण घेतली ना ती सुद्धा यामध्ये घालूया. म्हणजे थोडंसं यामध्ये जर पाणी वगैरे असेल तर ते सुद्धा यामध्ये निघून जाईल पूर्ण. आता आपण हे सगळं थंड करून आहे ना बारीक वाटून घ्यायचं आहे आणि हे मी मिक्सरलाच वाटून घेणार आहे. आता बघा हे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी मिरच्या, कोथिंबीर, जिरं, लसूण घेतलेली आहे. यामध्ये घालूया मीठ चवीनुसार आणि हे दाण्याचं शेंगदाणे आपण जे भाजून घेतलेत ते. आता हे मिक्सरला ना म्हणजे मिक्सरला फिरवताना काय करायचं, चालू बंद चालू बंद करून आपल्याला हा मिक्सर फिरवून घ्यायचा आहे. तर ते आता मी वाटून घेते. तर आता इथे बघा मी मिक्सरला ना हा आपला ठेचा आहे तो मी वाटून घेतला आहे. हे बघा अगदी आपण जसं खलबत्त्यामध्ये वगैरे करतो ना सेम त्या पद्धतीने झालं आहे. फक्त इथं मिक्सर आपल्याला चालू करताना ना चालू बंद चालू बंद करून हे बघा असं हे बारीक करून घ्यायचं आहे. म्हणजे कसं जास्त बारीक होत नाही, जाडसर राहतं. हे बघा तर आता मी हे एका बाउलमध्ये काढून घेते. तर आता मी हे बघा एका बाउलमध्ये काढून घेते. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती नक्की मला कमेंट करून सांगा आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.